Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
विटा पोलीस स्टेशन येथे दिनांक अठरा दहा दोन हजार तेवीस रोजी घोटी खुर्द येथील फिर्यादी श्रीमती लक्ष्मी भरत कदम वय त्र्याहत्तर वर्ष यांनी तक्रार दिली होती की त्यांचं बोरमाळ ही दोन अनोळखी आरोपींनी येऊन हिसडा मारून पळून गेल्याबाबत गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथक विटा हे करत होते. यावेळी यातील दोन आरोपींची नावं निष्पन्न झाली. पृथ्वीराज रामा कुमार मदने वय चोवीस वर्ष, राहणार वासुंबे, तालुका तासगाव, तसेच तुषार परशुराम पवार वय बावीस वर्ष, राहणार रांजणी, तालुका कवठे महांकाळ. यापैकी पृथ्वीराज उर्फ रामा कुमार मदने यास दिनांक तेवीस बारा तेवीस रोजी गुन्ह्याच्या कामी अटक केली. त्यावेळी या आरोपीने गुन्ह्याची कबुली देऊन या गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल तसेच चिखलहोळ येथील श्रीमती सुमन यशवंत सूर्यवंशी वय एकाहत्तर वर्ष यांचीही सोन्याची बोरमाळ तसेच एक सात ग्रॅम वजनाची सोन्याची षटकोनी मण्याची माळ या आरोपींनी बळजबरीने चोरून नेलेली होती. या दोन्ही गुन्ह्यातील मुद्देमाल हा या आरोपींकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. आरोपीची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन आम्ही तपास करत आहोत. हा अत्यंत कौशल्यपूर्ण तपास.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.